छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वाट्या गेल्या माझ्या पोरी सुरीच्या, नथी नुथी गेल्या, सगळं गेलं, मावाला पैसा अडका सगळं गेलं.
येवला तालुक्यातील पूर्व भागात चोऱ्यांचं सत्र सुरूच आहे. येवला तालुका ग्रामीण पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. कारण येवला तालुक्यातील पूर्व भागामध्ये प्रत्येक वर्षी मार्च ते जून या काळामध्ये चोऱ्यांचं प्रमाण अधिक वाढत असतं. मात्र चोऱ्यांचं प्रमाण रोखण्यात पोलीस प्रशासन हे अपयशी ठरत आहे. कारण सध्या खाकी वर्दीतील दरारा आणि दबदबा चोरट्यांवर दिसत नाही. तालुक्यातील पूर्व भागातील कोळंब या ठिकाणी काही दिवसांपूर्वी सशस्त्र दरोड्याची घटना ताजी असतानाच दिनांक दहा मे रोजी मध्यरात्री साडेबारा वाजेच्या सुमारास गोंडगाव येथे रामनाथ शहादू भागवत हे घरामध्ये झोपलेले असताना त्यांच्या वस्तीवर चोरट्यांनी जबरी चोरी केली. या चोरीमध्ये तब्बल दहा लाख रुपयांचे सोने, चांदीचे दागिने आणि शेतातील मजुरांची मजुरी देण्यासाठी घरात आणून ठेवलेले पन्नास हजार रुपये रोख रक्कम असा ऐवज चोरट्यांनी चोरून नेलाय. घडलेल्या घटनेची आपभीती सांगताना त्या शेतकरी मायमाऊलीच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. कारण काबाड कष्ट करून पोटाला चिमटे देऊन कमावलेले वस्तू एका क्षणात चोरट्यांनी चोरून नेल्यामुळे त्या मायमाऊलीला एक प्रकारचा धक्काच बसला. या चोरीच्या घटनेनं परिसरातील शेतात राहणारे शेतकरी पूर्णतः धास्तावले आहेत. सदर घटनेची पोलीस प्रशासनानं गांभीर्यानं दखल घेऊन या चोरट्यांचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. येवला तालुका ग्रामीण पोलिसांच्या पथकानं घटनास्थळी भेट दिली असून पुढील तपास येवला पोलीस करत आहेत.
आज माझं हे गेलं ना, आज आमची वर्षाची सुद्धा उत्पन्न नाही हो, इतकं गेलं आमचंवालं. पण हे सरकारी पोलीस स्टेशन याच्या दखल का घेत नाही आमचीवाली काही? हे वारंवार घडून राहिलं प्रत्येकाच्या तिथं. वाट्या गेल्या माझ्या पोरी सुरीच्या, नथी नुथी गेल्या, सगळं गेलं, मावाला पैसा अडका सगळं गेलं. लई चिवचाव करून करेल होतं मावाला, एवढं गेलं होते.
मी मनोज नामदेव भागवत, राहणार गवंडगाव. काल आमचे बंधू रामनाथ शहादू भागवत यांच्या घरी, म्हणजे आज दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस वार शनिवार, रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान चोरट्यांनी डल्ला घातला. म्हणजे घरावर चढून आणि वरचं टावरचा दरवाजा खोलून चोर खाली आले जिन्यानं आणि किचन रूममध्ये बंधूंनी कोठीमध्ये त्यांचे डाग दागिने आणि कॅश रक्कम ठेवली होती. तर चोरट्यांनी ती कॅश रक म्हणजे पूर्ण कोटीच उचलून आणि कुठल्याही बाकीच्या गोष्टीला इतर ठिकाणी हात न लावता फक्त त्यांना जस जणू काही माहितीच तो चोर असल्यासारखं अ, कोटी उचलूनच आणि किचनचा दरवाजा खोलून आहे ना अशी दोनशे फूट लांब अंतरावर नेऊन टाकली.
आणि त्या कोठीत असलेलं अ, साधारण पाच तोळ्याची सो पोत सोन्याची आणि पाच ग्रॅम पाच ग्रॅमची एक नथ होती ना, अशी किरकोळ कारकोळ एक दोन तीन ग्रॅम अ, सोन्याचा ऐवज आणि चाळीस बहाराच्या बोट्या चांदीच्या आणि दोन पाच दहा भाराच्या इतर लहान पोरायच्या सऱ्या सुऱ्या आणि साखळ्या, असं एक पन्नास एक्कावन्न भाराच्या चांदी आणि पन्नास हजार रुपये आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी बंधू ना हे मोलमजुरी वाटण्यासाठी ना कॅश काढून आणली होती. असं सगळं रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान जेव्हा घरातली वहिनीनं उठून पाहिलं तर दरवाजा उघडा म्हणून खुलासा झाला. हा सगळं लंपास केलं, म्हणजे सहा तोळे सोनं, एक्कावन्न भार चांदी आणि पन्नास हजार कॅश ऐवज हा सगळं चोरून नेलं. आणि माझं एक सांगणं आहे पोलीस प्रशासनाला, म्हणजे माझ्या माहितीस्तव दोन चार वर्ष झाले असतील मला आठवतं तसं, जेव्हा मार्च एंड होतो लगन सराई चालू होती तर आमच्या पूर्व भागात आहे ना या गोष्टी चालूच होऊन जात्या सर्रास आहे ना. दरवर्षीचं गणित आहे, मार्च एंड झाला का इकडं दरोडे चोऱ्या या गोष्टी होऊन जात्या. तरी पोलीस प्रशासनाला माझी कळकळीची विनंती का ह्या गोष्टी वारंवार का बरं घडत्या, तुम्ही समजा लक्ष द्या त्या, तुम्हाला माहितीच तर तुम्ही जे दोन चार डोके ते घेऊन जात्या, पुन्हा ते सोडून द्या, पुन्हा त्यांचा तो धंदा आहे तो चालूच राहतो. तरी ह्या गोष्टीत आता आज सहा तोळे सोनं, पन्नास भार चांदी आणि पन्नास हजार ऐवज म्हणजे एक वर्षाचं उत्पन्न सुद्धा नाही, अशी परिस्थिती ओढवली. तर पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती आहे का तुम्ही याच्यावर पुरेपूर लक्ष घालून आणि प्रतिबंधक मग कारवाई करावी आणि आम्हाला लवकरात लवकर हे आमचं कसं न्याय मिळवून देता येईल याच्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करा. धन्यवाद.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.